या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कालचा जो पेपर झाला ना किंवा मागचे जे पंधरा दिवसात पेपर झाले, महिला बाल विकासचे असेल, मुख्य सेविकेचे असेल, यामध्ये वाक्य रूपांतरावर प्रश्न येत आहेत. वाक्याचं रूपांतरण करा, मग ते वेगवेगळे वाक्य असतील, केवल, मिश्र, संयुक्त, होकारार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी, सगळे प्रकार, त्यावर प्रश्न येत आहेत. मुख्य सेविकेचे पेपर आहेत, पुढे समाज कल्याणचे पेपर आहेत, त्याच्यानंतर लेखापालचे पेपर आहेत, तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक, सगळ्या ठिकाणी तुम्हाला हा टॉपिक महत्वाचा असणार आहे. abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, ज्यांना तलाठी भरती, ग्रामसेवकचे, वनरक्षकचे बॅच जॉईन करायचे आहेत त्यांनी ॲप डाउनलोड करून घ्या. हा नंबर आहे, इथे ज्यांना डेमो पेपर पाहिजे आहेत, टेस्ट पेपर पाहिजे आहेत समाज कल्याणचे वगैरे, त्यांनी या नंबरला मेसेज करा, परीक्षेचं नाव टाकून. बघा, सुरुवात करूया. मग हा टॉपिक तसं सोपा आहे, हक्काचे मार्क्स आहेत, पण सराव करावा लागेल. बघा, सरावाशिवाय काहीच होणार नाही. त्यावेळेस सोपे प्रश्न चुकतात सराव नसेल तर, त्यामुळे सराव करायचा आहे. मी दारात पाऊल ठेवले तोच दिवे गेले, यातील मुख्य व गौण वाक्यांचं परस्पर रूपांतर कसं होईल? दिवे गेले तेव्हा मी दारात पाऊल ठेवले होते, मी दारात पाऊल ठेवल्यावर दिवे गेले, दिवे जाताना मी दारात पाऊल ठेवले, दिवे गेल्यावर मी दारात पाऊल ठेवले. मुख्य आणि गौण वाक्य जे आहे त्याचं परस्पर रूपांतर करा असं म्हटलेलं आहे. बघा, परस्पर रूपांतर करा म्हटलेलं आहे. आता इथे मी दारात पाऊल ठेवले तोच दिवे गेले, एक मुख्य वाक्य आहे, एक गौण वाक्य आहे. मी दारात पाऊल ठेवल्यावर दिवे गेले हे तर केवळ वाक्य होते, असं जमणारच नाही. दिवे गेले तेव्हा मी दारात पाऊल ठेवले होते. बघा इथे हा दिवे गेले ना, दिवे जाताना नाही, दिवे गेल्यावर नाही, दिवे गेले तेव्हा, इथे मुख्य आणि गौण वाक्याचं परस्पर रूपांतर झालेलं आहे. मग आता इथे माझा एक प्रश्न तुम्हाला आहे, यातलं मुख्य वाक्य कोणतं आणि गौण वाक्य कोणतं? इथे या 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 वाक्यामधलं मला सांगायचं कमेंट बॉक्समध्ये, तर मजा येईल, तर मग तुम्हाला कळतंय असं समजूया आपण. याचे बेसिक लेक्चर मी घेतलेले आहेत, abhyas katta ॲपमध्ये सगळ्या बॅचेसमध्ये त्याचे बेसिक अवेलेबल आहेत. बघा, वाक्यार्थाला बाधा न आणता रचनेत केलेला बदल म्हणजे काय? वाक्याच्या अर्थाला बाधा आणायचा नाहीये, पण रचनेमध्ये बदल करायचा आहे. त्याला आम्ही काय म्हणणार? वाक्यविन्यास, वाक्य परिवर्तन, अर्थ परिवर्तन, वाक्य संश्लेषण. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय म्हणणार त्याला? वाक्याच्या अर्थाला बाधा न आणता रचनेत केलेला बदल याला आम्ही वाक्य परिवर्तन असं म्हणतो. काय म्हणतो? वाक्य परिवर्तन असं म्हणतो. पुढील वाक्य प्रश्नार्थक बनवा असं म्हटलंय. बघा, प्रश्नार्थक बनवा म्हटलेलं. फक्त भारतीय संघच अजिंक्य आहे. भारतीय संघाला कोणी हरवू शकेल का? भारतीय संघ नेहमीच अजिंक्य राहील का? भारतीय संघाला हरवणे शक्य आहे का? भारतीय संघाशिवाय दुसरा कोणता संघ अजिंक्य आहे का? फक्त भारतीय संघच अजिंक्य आहे. प्रश्न विचारायचा आहे. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
भारतीय संघाला कोणी हरवू शकेल का? भारतीय संघ नेहमीच अजिंक्य राहील का? भारतीय संघाला हरवणे शक्य आहे का? भारतीय संघाशिवाय दुसरा कोणता संघ अजिंक्य आहे का? हे या ठिकाणी उत्तर येणार आहे. फसवणार आहे. दिसतं तेवढं सोपं नाहीये. सगळ्यांमध्ये प्रश्न आहे, पण योग्य प्रश्न. पुढील वाक्याचं प्रश्नार्थक मध्ये रूपांतर करा म्हटलेलं आहे. कोणी नको म्हणणार नाही. फुकट दिले तर कोण नको म्हणेल? कोणीच नको म्हणत नाही. फुकट मिळाली तर कोण कशाला नको म्हणतील? नाही म्हणणे कोणालाही नको वाटत नाही. प्रश्नार्थक मध्ये रूपांतर करा. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणी नको म्हणणार नाही हे विधान आहे. बघा, प्रश्न व्यवस्थित वाचावा लागेल. कोणी नको म्हणणार नाही. फुकट दिले तर हे बघा, फुकटचा इथे काही विषय येतोय? कोणीच नको म्हणत नाही, फुकट मिळाले. फुकट हा शब्द फुकटमध्ये वापरला यांनी, फुकटात म्हणजे तुम्हाला फसवण्यासाठी. नाही म्हणणे कोणालाही नको वाटत नाही. कोण कशाला नको म्हणतील? कोण कशाला नको म्हणतील? बघा, सरावच करावा लागेल. फुकट मार्क नाही भेटणार. हे रमेशचे अक्षर चांगले आहे का? या वाक्याचे रूपांतर उद्गारार्थी वाक्यात कसे होईल? प्रश्नचिन्ह आहे. अक्षर चांगले आहे का? हे रमेशचे अक्षर आहे. हे रमेशचे अक्षर, काय अक्षर हे रमेशचे? हे अक्षर रमेशचे चांगले आहे का, असा प्रश्न विचारलाय. उत्तर द्यावं लागेल. बघा, काय अक्षर हे रमेशचे? बघा, काय अक्षर हे रमेशचे. हा जो काय हा शब्द आहे का, हा उद्गारवाचक शब्द आहे, हे लक्षात घ्या या ठिकाणी. तो कोठेही न थांबता बोलला, नकारात्मक वाक्य आहे, होकारार्थी करा. कुठेही न थांबता याचा आम्हाला अर्थ समानार्थी शब्द वापरायचा आहे. भराभर, सलग, अस्खलित, हुशारीने, काय अर्थ आहे कोठेही न थांबताचा? समानार्थी शब्द यूज करा आणि होकारार्थीला नकारार्थी करा. सहा नंबरचा प्रश्न आहे. कुठे न थांबता बोलणे म्हणजे भराभर बोलणे नाही, सलग बोलणे नाही, अस्खलित बोलणे. अस्खलित बोलणे, कुठेही न थांबता बोलणे, त्यासाठी हा शब्दप्रयोग आहे, लक्षात घ्या. पुढे जातोय. पुढील उद्गारार्थी वाक्याची अचूक विधानार्थी वाक्य तयार करा. आज गाडीत कोण गर्दी? बघा बरं का, आज गाडीत अतोनात गर्दी होती. आज गाडीत गर्दी होती. आज गाडीत गर्दी होती का? आज गाडीत फारच गर्दी असणार. आज गाडीत कोण गर्दी? सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता हे जे कोण आहे, आज गाडीत गर्दी होती, आता कोणता अर्थ काढावा लागेल ना? गर्दी होती का हे तर जमणारच नाही.
फारच गर्दी असणार हेही जमणार नाही. आतोनात हा शब्द महत्वाचा आहे. कोण गर्दी? आतोनात गर्दी होते. कोण हा शब्द आतोनात दर्शवतो हे लक्षात घ्या. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न, पुढील प्रश्नार्थक वाक्याचं योग्य होकारार्थी वाक्य तयार करा. मी याच्या आधी या टॉपिकवर प्रश्न उत्तर घेतलेले आहेत, टेस्ट घेतलेले आहेत, त्याही तुम्ही वाचा. भारतीय संघाशिवाय दुसरा कोणता संघ अजिंक्य आहे? आणि या सगळ्या पीडीएफ तुम्हाला तुमच्या बॅचेसमध्ये मी अवेलेबल करून देतो. सगळ्याच तलाठीच्या, ग्रामसेवकच्या, वनसेवकच्या, वनरक्षकच्या तुम्ही त्या प्रिंट काढून सुद्धा सोडवू शकतात. भारतीय संख्या संघ अजिंक्य असावा. भारतीय संघच अजिंक्य असू शकतो. भारताशिवाय कोणताच संघ अजिंक्य नाही, फक्त भारतीय संघच अजिंक्य आहे. बघा, होकारार्थी वाक्य झालंय ना. आठ नंबरचा प्रश्न आहे, रिपीट झाला आहे. काय भा फक्त भारतीय संघच अजिंक्य आहे. प्रश्न रिपीट रिपीट आलेला सुद्धा आहे परीक्षांना. नकारार्थी वाक्य आहे, होकारार्थी करा. अपमान केल्यास कुणाला राग येत नाही? इथे नकार आहे. राग येतो, राग येत असतो प्रत्येकाला. इथे म्हटलंय कोणाला, इथे प्रत्येकाला, प्रत्येकाला राग येतोच. अपमानाने सर्वांना राग येतो. इथे सर्वांना म्हटलंय, काय वापरणार तुम्ही? कोणाला. मेघ कुठे? मेघ, ज्ञानोबाची मेघ. काल प्रश्न आलाय पेपरला, ज्ञानोबाची मेघ म्हणजे काय? न उलगडलेलं कोड किंवा कठीण गोष्ट. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतोच. कुणाला राग येत नाही? प्रत्येकाला राग येतोच असं म्हणावं लागेल. तीन नंबरचं उत्तर आहे, मला असले वागणे आवडत नाही. उद्गारार्थी वाक्यामध्ये रूपांतर करताना कोणता बदल योग्य होणार आहे? बघा, हो मला असले वागणे आवडत नाही, छे मला असले वागणे आवडत नाही, हो हो मला नाही आवडत असले वागणे, नाही मला नाही आवडत असले वागणे, मला असणे असले वागणे आवडत नाही. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. आता इथे जर नकार असेल तर छे हो तर येतच नाही, मग नाही येईल का? असं नाही, सरळ नाही. छे उ हो मला असले वागणे आवडत नाही, हे जे उ खरं म्हणजे उ हु असंही दे नकार आहे त्या ठिकाणी कुठेतरी तो दर्शवण्यासाठी तो शब्द वापरला जातो. गाडी फार वेगाने आली या वाक्याचं उद्गारार्थी, वा गाडी फार वेगाने आली, बापरे किती वेगाने आली गाडी, काय गाडी फार वेगाने आली, गाडी काय वेगाने आली हो, उद्गार उद्गार बघा फार महत्वाचं आहे, एक एक वाक्य फार महत्वाचं आहे. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता गाडी वेगाने येते म्हणजे तुम्ही घाबरणार आहे ना, गाडी बापरे किती वेगाने आली गाडी, बापरे म्हणावं लागणार आहे. वेगाने आली म्हणजे वा नाही म्हणणार तुम्ही, काय नाही म्हणणार तुम्ही, हे तर जमतच नाही. बापरे धडकी भरते ना, वेगाने आली, अपघात होऊ शकतो, अंगावर येऊ शकते. ओके, ते समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे सगळं समजून घ्यायचं असेल तर abhyas katta ॲप तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. Anganwadi Mukhyasevika शेवटचे दोन चार दिवस बाकी आहेत, तुम्ही शेवटच्या दिवसात उजळणी करू शकतात. या नंबरवर तुम्हाला टेस्ट पेपर भेटतील, अंगणवाडीचे असतील, समाज कल्याणचे असतील. कनिष्ठ लेखापाल पुढचं टार्गेट आपला आहे, ग्रामसेवक टार्गेट आहे, तलाठी आहे, वनरक्षक आहे, रेल्वे आहे. या फुल बॅचेस चालू आहेत आणि सध्या पुढचा महिना आपल्यासाठी हा आहे.
समाज कल्याण भरतीचे पेपर आपण फुल टू लाईव्ह सेशनमध्ये कव्हर करतोय. रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा भेटणार आहे, टेस्ट पेपर, नोट्स सगळं भेटणार आहे. समाज कल्याणच्या बॅचला तुम्ही लगेच जॉईन होऊ शकता. वेळ अजूनही गेलेली नाहीये. नकारार्थी वाक्य रूपांतर असलेलं वाक्य कोणतं बघा. नकारार्थी वाक्य रूपांतर. तो घरी खात्रीने येईल, तो खरंच का घरी येईल, तो घरी आल्याशिवाय राहायचं नाही. अरे च्या, तो घरी येणार. अरे नकारार्थी म्हटल्यावर काय पाहिजे? याच्यापेक्षा सोपा प्रश्न नाहीये. नाही आला पाहिजे, नाही आला पाहिजे, नको आला पाहिजे. अपमान केल्यास कुणाला राग येत नाही? बघा होकारार्थी, अपमानामुळे रागाचा पारा चढतो. अपमान रागास पार कारणीभूत ठरतो. अपमान आणि राग बरोबर येतात. अपमान केल्यावर प्रत्येकाला राग येतोच. झालाय असाच प्रश्न आपला. उलटा पालटा फिरवून विचारतात हे, बस जास्त अवघड काही नाही. प्रत्येकाला राग येतोच. कुणाला? प्रत्येकाला. आता तुम्ही विसरणार नाही. काय अक्षर आहे त्याचे बघ, काय अक्षर आहे त्याचे. आता हे जे काय आहे ना, याच्यासाठी काय वापरायचं? खूप सुंदर, फार सुंदर, फार फार सुंदर, अतिशय सुंदर. फसवणार आहे. इथे नाही वाटत की परीक्षेत गेलं ना तेव्हा कळतं, अरे गणगण गणगण, हे किती, हे किती, हे किती, अरे सगळंच बरोबर वाटायला लागतं. चौदा नंबरचा प्रश्न आहे. फार सुंदर आणि अतिशय सुंदर मध्ये काय फरक आहे? तुम्ही फार फार तर हे कट करणार. खूप सुंदर म्हणायचं, फार सुंदर म्हणायचं का अतिशय सुंदर म्हणायचं? अतिशय सुंदर म्हणायचं. ते अतिशय असेल तरच उद्गार निघणार आहे. ते अतिशय असेल तरच उद्गार निघणार आहे. तसा थंडी फार पडली आहे व रस्त्यावर फारशी रहदारी नाही, केवळ वाक्य करायचं आहे. कशाचा उपयोग करावा लागेल? म्हणून, कारण, त्यामुळे, मुळे. थंडी फार पडली आहे व रस्त्यावर फारशी रहदारी नाही. आता इथे संयुक्त वाक्य व आहे, समुच्चय बोधक आहे, केवळ करायचं, एकच करायचं आहे. कसं कसं बनणार वाक्य, कसं बनणार? पहिली गोष्ट ती सांगा मला. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. थंडी फार पडल्यामुळे रस्त्यावर फारशी रहदारी नाही. पडल्यामुळे, पडली म्हणून नाही म्हणू शकत, कारण तर नाहीच, ते संयुक्त बनतं. आम्हाला बनवायचंय केवळ. खालील वाक्याचं केवळ वाक्य करा म्हटलंय. जे लोक बुद्धिवंत असतात ते यशस्वी होतात. जे ते बुद्धिमान लोक यशस्वी होतातच असे नाही. बुद्धिमंत लोक यशस्वी होतात, बुद्धिमान असतात म्हणून लोक यशस्वी होतात, बुद्धिमंत यशस्वी होतातच असे नाही. बघा इंटरेस्टिंग आहे. केवळ वाक्य करायचंय, जे ते काढून टाकायचंय. बघा जे ते काढून टाकायचं. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सरळ आहे, केवळ आहे. आता पहिली गोष्ट, वाक्याचा अर्थ नाही बदलला पाहिजे. होतातच असे नाही अर्थ बदलतोय, होतातच असे नाही अर्थ बदलतोय, म्हणून मध्ये संयुक्त येत आहे, विषय एकच राहिलाय, बुद्धिमंत लोक यशस्वी होतात. सरळ साधं वाक्य, उत्तर द्यावं लागेल. मी पुढे जातोय. नकारार्थी वाक्यात रूपांतर करा. बघा नव्वद टक्के हे भरपूर मार्क्स आहेत. बघा नकारार्थी वाक्यात रूपांतर करा म्हटलं आहे. नव्वद टक्के हे काही कमी मार्क्स नाहीत.
नव्वद टक्के म्हणजे जास्त मार्क्स आहेत. नव्वद टक्के म्हणजे भरपूर मार्क्स नाहीत. नव्वद टक्के हे जास्त मार्क्स नाहीत, भरपूर मार्क्स आहेत असं म्हटलंय. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय? भरपूर मार्क्स आहेत म्हणजेच कमी मार्क्स नाहीत. बघा, म्हणजेच कमी मार्क्स नाहीत. पुढे जातोय मी. दिलेल्या वाक्याचं विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. एवढा विशाल सागर आहे हा. बघा बरं, सागर हा विशाल असतो, सागर विशाल आहे, खूप विशाल सागर आहे हा, हा सागर खूप विशाल आहे. विधानार्थी वाक्यात रूपांतर करा म्हटले. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय? केवढा विशाल सागर आहे हा, केवढा हा विशाल आहे, सागरा विशाल आहे. फक्त विशालवर जमणार नाही, खूप विशाल लागेल तरच ते केवढा होईल, खूप विशाल असं म्हणावं लागेल तरच ते होईल. वाईट काम करू नये, नका, होकार करा, चांगले काम करा, वाईट काम करा, चांगले काम करू नका. पहिले तर होकार आला पाहिजे, नका कट करा. आता इथे काय म्हटलंय, वाईट काम करू नका, वाईटचा विरुद्धार्थी शब्द चांगला आला तरच उत्तर चांगलं येणार आहे, अन्यथा चुकणार. उत्तर चुकलं नाही पाहिजे. आपल्याला आउट ऑफ मार्क्स पाडायचे, मराठी पाहिजे तसं अवघड नाहीये, ते सोपे प्रश्न आहेत, आउट ऑफ मार्क्स पडतायत, तुम्हालाही पडले पाहिजे. पुढे जातो मी. एका एकाने माणसं मोजून पाहिली, ती नवच भरली, संयुक्त वाक्य करा, संयुक्त करा, दोन्ही मुख्य वाक्य असली पाहिजे. मोजून पाहिली पण ती नऊच भरली, मोजून पाहिल्याबरोबर भरल्यामुळे आणि बघा माणसे मोजली आणि ती नऊच भरली, पण की आणि वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकाने माणसं मोजून पाहिली पण ती नऊच भरली, हे एक नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. इथे एक आणि चार मध्ये गोंधळ होऊ शकतो, पण गोंधळ करून आम्हाला जमणार नाही. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह सेशन बघत चला. समाज कल्याण भरती फुल आपण जोमात लाईव्ह स्वरूपात घेतोय. Fastrack बॅच तुमच्यासाठी आहे, जास्त विचार करू नका, चांगल्या कामासाठी. आणि पुढे मग तलाठी असेल, वनरक्षक असेल, ग्रामसेवक असेल, या आगामी काळातल्या परीक्षा तुमची वाट बघतायत, तुम्हाला अभ्यास करून ठेवायचा आहे. थांबूया, धन्यवाद.